तू बस जरा आता. बघा, परत सांगतो, हा 2.5 बाय 6 आहे, आपण 3 बाय 6 करून घेणार, याला मोठं करणार आपण हे. बघा, इथे आम्ही टेबल चॉईस करतोय. एक तर आपल्या गावी टेबल आहे, हा एक छोटा टेबल आहे, हा त्याच्यापेक्षा मोठा टेबल आहे. घे एक घे, एक घे.
वडापाव.
सर्वांना नमस्ते आणि गुड आफ्टरनून. दुपारची वेळ आहे. तर एक क्वेश्चन, असा क्वेश्चन होता, काय म्हणते,
दिल बघा, दिल कशी, दिल कशी डोलत होती आता.
सर्व दिल पण दाखवूया आणि सर्व सर्व दाखवूया आपण. पण तुमचं एक क्वेश्चन होतं की आम्ही जे होमस्टेमध्ये रोल अवे बेड, जे बेड आपण घेतले होते, फोल्डेबल बेड्स, इथून तिथून आपण फिरवतो, जे एकदम सोयीस्कर आहेत, बरोबर, ते कुठून घेतले, कितीला घेतले?
हा, बरोबर.
पहिल्या टायमाला जेव्हा मी घेतले तेव्हा मीच कन्फ्यूज होतो की दाखवू की नको दाखवू,
म्हणजे ते बरोबर आहेत की नाही बरोबर आहेत?
बरोबर आहेत की नाही बरोबर आहेत. आता मी जर सेकंड टाइम घ्यायला चाललो आहे म्हणजे व्यवस्थित आहेत.
बरोबर आहे.
तरी पण आम्ही 6 ऑर्डर केले होते, घ्यायच्या अगोदरच सांगतो, त्यातले 1-2 जरा ढिल्ले सुद्धा झाले आहेत. पण आम्हाला म्हणजे ते सोयीस्कर जास्त आहेत वरती खाली करायला. आता गेस्ट पण भरपूर येतात. आता आपल्या होमस्टेमध्ये टोटल आपल्याकडे 16 बेड्स आहेत. टोटल म्हणजे 16 माणसं व्यवस्थित झोपू शकतात. तर आता मी परत 6 बेडची ऑर्डर द्यायला चाललो आहे. 6, 8, 10 डिपेंड बघेल तिकडे. आता कितीला पडतात आहे सिंगल पीस, कितीला होलसेलमध्ये पडतो आहे, कसं मी घेतो आहे आणि मी काय मॉडिफिकेशन करतो. मी 2.5 बाय 6 न घेता 3 बाय 6 घेतो आणि त्याच्यात काय काय चेंजेस करतो, फोम लेवल किती वाढवतो किंवा आउटसाईड बॉर्डर काय करतो, हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी एकटा जात होतो, तर मम्मीला बोललो, मम्मी आणि भाईला पण जरा फिरायला नेऊया म्हणून. आणि आमची दिलू नाही येणार, दिलू बघा कशी आली. तर आता मी कॅब बुक केली आहे, ती आता घाटकोपरला आहे, ड्रॉप करणार एकाला ना आम्हाला घ्यायला येणार. आणि आपण जातो आहे आता बोरिवली वेस्टला. शॉपचं नाव पण दाखवतो, बेड कितीला पडतं ते पण दाखवतो आणि राऊंड टेबल पण मी 6 घेणार आहे, ते सुद्धा कितीला पडणार ना ते सर्व तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दिसेल. मी आतापासून असे सर्व व्लॉग्स डिटेल्समध्ये दाखवेल, म्हणजे आपले गेस्ट आपल्याला सांगतात ना की तुमच्याकडून काय ना काय शिकायला मिळतं, कोणती वस्तू कितीला आहे ते माहिती पडतं.
बरोबर. हम्म.
आणि मग हाच प्रश्न मला परत तुम्ही विचारायला नको, एकदम ट्रान्सपरन्सी ठेवेल. मला होलसेलमध्ये कितीला पडतं ते सुद्धा मी दाखवेल तुम्हाला, सिंगल बेड. ओके, चला रेडी. आणि इकडे आमची दिलू बघा कशी झोपली दिलू. तर इथे बघा, माझा व्हिडिओचं काम नेहमी चालूच असतं बघा, व्हिडिओ चालू ठेवलेला आहे. आणि दुपारचं वातावरण तुम्हाला इकडून दाखवतो बघा, किती छान वाटतं बघा, एकदम मस्त. आणि हे जर आपण ओपन केलं की एकदम बघा खाली कसं वाटतं, मस्त एकदम छान. आणि आजचा ब्लॉग जर डेडिकेट केला आहे मी आपल्या शॉपिंगसाठी, म्हणजे फर्निचर शॉपिंगसाठी. तर मला तुम्हाला सांगायचं, हे मी ऑनलाईन सर्च केलं होतं की कुठे आपल्याला तसे बेड्स मिळतील, तशी आयडिया पाहिजे, कारण हे बेड्स असे सोयीस्कर आहेत की कुठे पण आपण जर फिरवले तर ते असे व्यवस्थित जातात, त्याला जास्त कष्ट नाहीत. चांगले बेड्स आहेत, माझा रिव्ह्यू ह्याच्यामध्ये चांगला आहे, पण 6पैकी 4 चांगले आहेत, दोघांचे जरा स्क्रू त्याचे डिले झाले आहेत. तुम्हाला मी तिकडे सर्व दाखवतो, पण एक सजेशन तुम्हाला द्यायचं असेल ना तर माझं सजेशन आहे का, जर तुम्हाला लॉंग रनसाठी बेड्स हवे आहेत, <clears throat> mummy मला ॲग्री करते का बघूया, तुला पटतंय का बघ.
हम्म.
जर तुम्हाला जास्त वर्षासाठी म्हणजे फिक्स बेड हवेत, फिक्स लाईफ टाईमसाठी, तुम्हाला चेंज करायचं नाही, तुम्हाला इकडून तिकडून जास्त हलवायचं नाही आहे, तर तुम्ही वुडन बेड्स घ्या किंवा लोखंडी बेड्स घ्या.
बरोबर.
बघा जसे आतमध्ये बघा तो बेड तसा घ्या. हे बेड्स मुव्हिंग जॉब मुव्हिंग असेल तुमचा, किंवा ह्या आता जे मी बेड घेतोय ना, रोल अवे बेड त्याला म्हणतात, त्याचा फायदा काय आहे? आता बघा इकडे ही मोकळी जागा आहे, इथे सुद्धा बेड आणून ठेवू शकतो. जेव्हा पाहिजे तेव्हा बेड लावायचा, नाही पाहिजे तेव्हा आतमध्ये ठेवायचा, म्हणजे आपल्याला स्पेस मिळते.
हो. मोडून ठेवायचा.
पण जास्त स्टेबल ते बेड्स असतात, जास्त स्टेबल आपले वुडन बेड्स असतात.
हा.
हेच मी तुम्हाला समजवतोय, तुमची गरज काय आहे त्या हिशोबाने घ्या.
बरोबर.
आता रत्नागिरीला खाली बघा आपल्या हॉलमध्ये बेड नाही आहे, पण मम्मीला त्यातला एक बेड मी आता नवीनवाला बेड तिकडे नेणार आहे, तर तो बेड मम्मी उघडू शकते आणि नाही पाहिजे तेव्हा आपण फोल्ड पण करू शकतो, कारण आपले कोणकोणते गेस्ट वरती पण जेवतात तर आपल्या हॉलमध्ये पण जेवतात.
हा. आता हॉलमध्ये पण जेवायला लागले.
हां, आता मी हा प्रॉपरली त्या शॉप्स पूर्ण शॉप दाखवेल. आता पण ॲड्रेस सांगतो, बोरिवली वेस्टला BMC ऑफिसच्या बाजूला रोलेक्स फर्निचर नावाचा शॉप आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो, आता कॅब येते तोपर्यंत मी बडबड करून येतो. संध्याकाळचे 4 वाजल्यात, कॅब आली की आपण बसणार, बोरिवलीला जाणार. आणि शॉपमध्ये मी कसं त्या म्हणजे बेड तसेच्या तसे नसतात, थोडेसे मॉडिफिकेशन मी काय काय करतो ते तुम्ही जरा लक्षपूर्वक बघा आणि त्या हिशोबाने तसे मॉडिफिकेशन तुम्ही घेणार असाल तर तुम्ही सुद्धा करून घ्या. ओके, आणि त्या शॉपमध्ये गेलात, त्या शॉपमध्ये नाही इतर कोणत्याही शॉपमध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता, फक्त आयडिया घ्यायची की शॉपिंग आम्ही कशी करतोय ती.
बरोबर.
बसले तुम्ही आरामात पाठी?
हो.
भाई व्यवस्थित बसलायत का?
हा.
डॉल दिसले का राईट साईडला?
हो, किती पाहिजे ते.
हो, काल दिसत रहो.
आता हे डॉल बघितले असते तर काजलनी जरा हाक मारली असती डॉलवाल्याला.
हो.
डाल।
का भाई घ्यायचा का डॉल? घ्यायची का?
काजलला लय आवडतात.
काजलला भरपूर आवडतं. तर कोणता मेट्रो स्टेशन आहे हा इकडे?
बाबू पण इथे जाते ना मॉलमध्ये,
ये तो हमारा भी फोन ना मिला।
आकुर्ली, आकुर्ली मेट्रो स्टेशन आहे बघा.
बाहुली नसतात काय, तिथंच उठवते आणि मग घेऊन येते असे.
हां, अभी ये मुझे खोल के दिखाओ. बघा मी जे घेतोय ना हे 2.5 बाय 6 आहे, पण आपण घ्यायचं 3 बाय 6.
3 बाय 6 मोठा घ्यायचा आहे.
आपण या दुकानातून लास्ट टाइम पण घेतलं होतं.
हम्म.
हां, आता हे जरा मटेरियल अजून जरा स्ट्रॉंग झालं आहे गेल्यापेक्षा. ठीक आहे, हां, तू बस जरा आता.
बघा परत सांगतो, हा 2.5 बाय 6 आहे, आपण 3 बाय 6 करून घेणार, याला मोठं करणार आपण. हे 3 बीज, हे अजून एक वाढेल तिकडे, बरोबर आहे?
हा. वाढेल. हो. एक छोटा आहे, वाढवून घ्यायचं आहे ना?
हां, आता उठ जरा. बघा लास्ट टाइम मी घेतलं होतं ते हे काढून घेतलं होतं, हे मी ठेवलं नव्हतं. पण तुला असं झोपताना बिपताना लागतंय का? ठीक आहे का, राहू दे.
नाही लागणार. ठीक आहे, दिसायला पण सुंदर आहे.
असं छान वाटतं बघायला.
छान वाटतंय हा.
ठीक आहे, अभी आप इसको फोल्ड करके दिखाओ मुझे. लास्ट टाइम आपण घेतलं होतं ते ह्याला फळी होती, यावेळी नाही आहे ती. हे बघ, हे असं इकडून टाईट करायचं आणि त्या साईडून टाईट करायचं. और इसके नीचे भी वो है ना लॉक?
क्या? हाँ, वो तो व्हील लॉकिंग है ना.
हाँ, व्हील लॉकिंग. बस तुम्हाला ह्यांचं दुकान दाखवतो बघ, सर्व
दुकान दाखव.
बाहेरचं लोकेशन दाखवतो, म्हणजे जर तुम्हाला कधी यायचं झालं तर हे बोरिवली वेस्टला आहे, Rolex furniture.
रेडी है. कारीगर लोग अपन करेंगे. अभी वो सर से आपकी बात हुआ था ना.
बघा पूर्ण शॉप दाखवतो. ते तसा जो बेड आहे तशी आम्ही 10ची ऑर्डर दिली आहे. आपण किती पीस घेतो त्यांच्याकडनं?
10 ना?
10 ते हां.
10 बेड.
आणि नवीन प्रकारचं जरा टेबल आम्हाला बघायचं आहे.
हा.
आता तुम्ही म्हणाल की तुम्ही विक्रोलीवरून एवढा लांब का आलात? ॲक्च्युली इथेच बघा दाखवायला पाहिजे, सर्वीकडे हे अवेलेबल नसतात, तर सर्व दुकानवाल्यांनी ठेवा हे ॲक्च्युली भरपूर.
आणि घेतोय का आपण जास्त, आपल्याला ते ना कमी आहे, नाचवायला लागतं ना.
हां हां हां, आता ते बघ कसं फोल्ड करून त्यांनी साईडला ठेवलं आहे, म्हणजे अडचण नाही होत ना.
हा, तसे आपण साईडला ठेवू शकतो.
तर हे बघा, हे फोल्डला करून नाही ठेवू शकत आपण.
वरती जास्त गेस्ट आलेत की खालचे वरती न्यायला लागतात.
हां, कितीला बिल पडतो, कितीला पडतो ते पण मी तुम्हाला सर्व सांगेल, बरोबर आहे ना? हे असे पण बेड बाहेर ठेवू शकतो, पण पावसाचे प्रॉब्लेम होतील.
पावसाचा प्रॉब्लेम.
आणि हे सर्व त्यांचं चपला ठेवायचं, बाकी सर्व इकडे खुर्च्या आहेत. आम्हाला बोरिवलीला यायलाच आम्हाला 1 तास लागला.
एक तास लागतो.
वाजले बघा किती, 4:15 4ला निघालेलो काय नाही, 4:15 4:30ला निघालेलो ना.
वो उतना ही है जितना अभी आया था, 50 ही डाला है ना उसने पहले.
हे टेबल आहे
हाँ, इसमें साइज बड़ा मिल जाएगा सर.
बघा, इथे आम्ही टेबल चॉईस करतोय. एक तर आपल्या गावी टेबल आहे, हा एक छोटा टेबल आहे, हा त्याच्यापेक्षा मोठा टेबल आहे, आणि त्याच्यापेक्षा पण मोठा तो टेबल आहे. हा मला वाटतं 2 माणसांसाठी ठीक आहे. हा नाही, एक माणूसच जेवेल, इकडे 2 माणसं जेवतील.
ते चार माणसं जेवतील.
हा कसं वाटतं मी तुला? बघ ताट, एक ताट तिकडे जेवू शकतो, एक माणूस इकडे जेवेल. 2 3 4 5 6, ह्याच्यावरती 6 माणसं जेवू शकतात. का नाही जेवणार?
नाही, चार माणसं.
नाही, 4 माणसं जेवणार.
हम्म.
ये भी फोल्ड करके दिखाओ मुझे. ऐसे फोल्ड करेंगे.
आ गया.
आ गया? ओके. बघा, मी ह्यांना ॲडव्हान्स 53,000 केले, पण बाकीचे डिटेल्स देऊया तुम्हाला.
में जाते हैं राइट साइड में,
गरम पण नाही.
हे बघा, आता ही आम्ही खुर्ची बघतो इकडे.
मिडल वाला पोर्शन जहाँ पे नाश्ते का डब्बा रखते हैं, उसके ऊपर का जो दरवाज़ा है वो ऊपर हो गया ग्लास वाला, उसमें वो बाउल के अंदर है.
एक खुर्ची ही एक बघितली, प्लास्टिक टाईप आहे आणि ही थोडीशी वेगळी बसायला, वेल्वेट यायला. ह्याच्यावर बसून बघ, बरोबर आहे. बघा, टेबल्स घेतले ना, तर चेअर विसरून गेलेलो आम्ही. तर इकडे बघा, एक चेअर ही बघितली आहे, एक चेअर ही बघितली, हे 2 चेअर, 3 आणि इकडे अजून एक चेअर बघितली बघा, 4 चेअर. पण ही जरा हलकी वाटते बघा, हलकी म्हणून ही घेत नाही.
हलकी आहे, पातळ आहे,
क्योंकि कलर वही है, वो लाइट
ही जरा कशी वाटते जरा व्यवस्थित, म्हणजे आपले जर पाहुणे बसले ना आपले, तर कसे व्यवस्थित बसतील ना याच्यावरती.
जरा मजबूत. होय.
ती तर नकोच. आणि ही दोन की आणि ती आहे चांगली, पण ती जरा महाग आहे आणि ती काय गावी एवढी काय महाग करायची आपल्याला, मग ती नाही बघत आहे.
होय.
या दोन आणि ते अजून दाखवतील आपल्याला.
ते घरगुती पाहिजे असेल तर ठीक आहे.
हा, घरगुती ठीक आहे, ही पण ठीक आहे.
हम्म.
बघा, आमची शॉपिंग झाली. राऊंड टेबल घेतले, चेअर्स घेतले आणि आपला फोल्डिंग बेड्स घेतले. रोल अवे बेड्स आपण म्हणतो ना. इकडे बिल आहे, तुम्हाला घरी जाऊन सर्व दाखवतो. आणि शॉपचं नाव रोलेक्स फर्निचर आणि ॲड्रेस बघून घ्या, 2 Borivali shopping centre, Chandwekar lane, Borivali west, Mumbai. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांना ॲड्रेस सांगून ठेवलं.
आणि इकडे मस्त सामान आहे एकदम.
हां, म्हणजे आम्ही इथूनच घेतलं बघा. आम्ही ही चेअर पण आम्ही ही इकडूनच घेतली आणि बेड बीड सर्व इकडनंच घेतले आम्ही.
हा. हा. बेड आपले पहिले चांगले निघाले म्हणून आपण परत आलो ना इथे.
हां, ते बघा, तो कोपऱ्यात तिकडे ठेवला. बेड घेतले.
छान आहे.
किती बेड्स घेतले आपण?
10.
हे ओपन कर जरा, तुम्हाला सांगतो. आम्ही 10 रोल अवे बेड्स घेतले. बघा, 10 बेड, <clears throat> 10 टेबल आणि 10 खुर्च्या.
एक साल बोल रहा था,
10 बेड 75,000, 10 टेबल 38,000 आणि ते 5,000.
अभी बात कर दिया आपसे मैंने
तर टोटल बिल आमचं झालं आहे, आता हे नंतर 5 एक्स्ट्रा गेले ना, तर
पहली बार बोल रहा था
हा.
1,13,000 आणि 5, तर किती झाले?
आपको तो एक बार विश्वास था और आप मेरे को
1,18,000. 1,18,000 बिल झाला. त्यामधले मी त्यांना 53,000 ॲडव्हान्स दिले.
53.
हां, तर भाई कसं वाटलं,
नहीं आएगा नहीं, मेरे को सब साथ में चाहिए और मेरे को लास्ट लास्ट
शॉपिंग करायला आले भाई.
कसं वाटलं शॉपिंग करून 1 लाखाची?
हे खिशात ठेवा.
द्या द्या. आणि आम्हाला आता त्यांनी वडापाव मागवलेला इकडचा फेमस.
नहीं देखो भी, फिर ऐसा नहीं रहेगा लगता है मेरा कंफर्म होता है।
खाणार ना?
हा.
पाण्याची बॉटल पण दिली आम्हाला, चहा दिला यांनी.
तो 23 तारीख को देने का है, तो अभी एक हफ्ता है अपने पास.
पी.
हे बघा, आम्हाला शॉपवाल्यांनी काय काय दिलं आम्हाला. घे एक घे, एक घे.
वडापाव.
हे ह्यांचा इकडचा फेमस वडापाव म्हणून त्यांनी आम्हाला एक दिला खायला. हा का भाई? Okay, thank you. आमचा नाश्ता पण इकडेच झाला, चहा नाश्ता पण झाला आमचा. बघा ते 5 चेअर, ते 10 चेअर लालवाले घेतले ना आपण, तर हे आता हातावाले पण आम्ही, हे बघा ही मजबूतवाली आहे. हा ही 5 चेअर लिखो हे वाला. हे हातावाले बघा, हे मजबूत आहेत, हे 5 चेअर आम्ही घेतलेत. म्हणजे जरा आपले माणसं चांगली येतात ना, जरा व्यवस्थित बसतील एकदम कम्फर्टेबल, बरोबर ना.
हो, बसायला मग. हम्म.
बघा ही पण एक चेअर होती, 2 चेअर, बघा 5 चेअर त्याच्यात ॲड झाले. 1 2 नाही, ही वाली घेतले मी 5 चेअर.
हे घेतले.
चला, आणि इकडे आमची गाडी पण आली बघा.
तो गाडी
फोटो तुझा पण आणि त्या पाठी यांच्या दुकानाचं नाव दाखवतो, रोलेक्स. आणि बाकी इकडे बाजूबाजूला बघा सर्व काय आहे.
850,
नाही, 850 की पहिले बोललो.
750.
हा काय?
आता जी लेटेस्ट घेतली ना ती आपण खुर्ची, ती आपल्याला 750ला पडली, मजबूत आहे.
हा, पाच घेतलं.
त्यातले 5 मागवले, 5.
मजबूत आहे त्या.
आम्ही काय करणार आहे, 3 होमस्टेला पाठवणार, 2 आपल्या घरी विक्रोळीला पाहिजे ना.
हा.
सीट बेल्ट लावतो जरा.
हो का आधी?
आता तुम्हाला इकडे परत मी एकदा दुकान दाखवतो की आम्ही कुठे आलो होतो. हे बघा असं, हे बघा इकडे असे दुकान आहे, ते काय काय वेगवेगळं वेगवेगळं आहे.
फॉर्मला बघ.
आणि तुम्हाला लँडमार्क सुद्धा दाखवतो. हा बघा इकडे एक दुकान आहे. हे सर्व इकडे रोलेक्स पण असे सर्व फर्निचरचं.
आणि मस्त दुकान छान आहे आणि ते आतमध्ये ते पण.
आणि कुठे आहे आम्ही ते पण सांगतो. हे बोरिवली वेस्ट आहे. आणि मला वाटतं इकडे हे BMC office सुद्धा आहे बघा,
हा.
हा हा,
लिहिलंय बघा, R central ward office, R वॉर्डचा ऑफिस आहे इकडे.
कार्यालय.
ठीक आहे, त्याच्या बाजूलाच आहे दुकान. तर आमची टोटल शॉपिंग काहीतरी 1,20,000ची झाली हो मी आता.
होय.
त्यातले मी त्यांना ॲडव्हान्स 50 53 दिले टोटल. तर भाई कसं वाटलं शॉपिंग करून?
एका जागेवर बसून ते वरती खाली करायला लागतात ना बेड सारखे.
काय बोलते?
बेड सारखे वरती खाली करायला लागतात ना, वरती जास्त गेस्ट आलेत की परत ते बेड वरती घ्यायला लागतात.
हां, आता आमच्याकडे 6 फोल्डिंग होते, आता 10ची ऑर्डर दिली, तर टोटल किती 16 झाले ना.
हो.
8 खाली 8 वरती असे ठेवायचे आपण.
हा, असे ठेवायचे.
तुम्हाला मी आता बेडची किंमत सांगतो बघा. जर तुम्ही होलसेल घेताय म्हणजे 5 आणि 10च्या वरती घेताय तर तुम्हाला तो बेड 7.5ला पडेल, जसं मला पडला बघा. एक बेड 7,500, ठीक आहे. पण तुम्ही 1 किंवा 2 मागायला आले ना मम्मी तर 8,500, हे लक्षात ठेवा.
हा, बरोबर.
नाही तर म्हणाल की मला 7.5ला दिलेला तर तुम्हाला पण 7.5ला देईल, पण क्वांटिटी घ्यावी लागेल तुम्हाला 10 बेड्स.
हा, पण बेड चांगले आहेत.
हां, आणि त्यानंतर मग तो राऊंड टेबल आहे ना, राऊंड टेबल तो सिंगल घेतलात ना तुम्ही त्यांनी तर 5,000ला, आणि मला कितीला पडला तो 3,800ला, 10 घेतले म्हणून.
हम्म. हा. हा, तू 10 घेतलीस ना?
हां, 10 घेतले म्हणून 3,800. तर ह्याचा बिलिंग टोटल झाला होता 1,13,000. 1,13,000 झाले म्हणून मी 53 पे केले त्यांना.
हा.
मग राहिले 1,13,000 मधून मी 53 दिले त्यांना, मग राहिले 60,000, बरोबर.
हा. होय.
मग 60,000 नंतर ते 500 वाले चेअर बघ आपले, लालवाले चेअर 500ला पडले, ते 10 घेतले, मग ते 5,000 अजून वाढले.
हा. ते चार घेत. होय.
त्यानंतर मग हातावाले चेअर घेतले, ते 5 वेगळे घेतले, ते 750ला पडले, मग 3,750 झाले.
होय. होय.
असा टोटल बिल एक अंदाजा 68,750 प्लस 53,000 किती होतं ते तुम्ही कॅल्क्युलेट करा बघा. म्हणजे तुम्हाला पूर्ण ट्रान्सपरन्सी ठेवली, काहीच लपून ठेवलेलं नाही, बरोबर.
बरोबर.
प्राईस बी सर्व व्यवस्थित दाखवली, होलसेलची पण प्राईस दाखवली आणि रिटेलची पण प्राईस सांगितली.
हा.
7.5, 8.5, 3,800 आणि 5,000 सिंगल घेतलात आणि 10 घेतल्याचा फरक. लास्ट टाइम मला हे 3,800लाच पडलेलं आणि हे मला 7,200ला पडलेलं. मम्मी गेल्या वेळीपेक्षा कसं 300 रुपये बेडमध्ये वाढले, कसे आता महागाई वाढली आहे ना.
हा. महागाई वाढली.
हां, तर इथेच आपण ब्लॉग एंड करूया. वाजले बघा 6:30. तुम्हाला आजची शॉपिंग दाखवली आपल्या होमस्टेची, आणि हे जेव्हा बेड आपल्याकडे येतील तेव्हा आपण दाखवूया. आता आम्ही बघा कॅब बुकिंग केली, येण्या जाण्याचे दोघांचे आमचे 800-850 रुपये कॅबमध्येच गेले आमचे.
होय.
हां, पण एक ब्लॉग झाला, तुम्हाला पण माहिती मिळाली आणि बाकी सर्वांना पण माहिती मिळाली ना,
हो, बेड कुठून आणले, कशी आणली, कितीला पडले, ते पण तुम्ही प्रश्न विचारता ना, म्हणून तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवला.
कसे आणले, कितीला पडले. बरोबर. ओके, चला तर व्हिडिओ एंड करूया.
हा.
हां, तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय म्हणून.
बाय.